नमस्कार. आपल्या आयुष्यात मिठाला फार महत्त्व आहे. शिवाय आपल्या जीवनातील अनेक समस्यांवर मात करण्यासाठी मीठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले आहेत. असे मानले जाते की मीठाचे उपाय लवकर फलदायी ठरतात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करून सकारात्मक ऊर्जा वाढवतो. इतकेच नव्हे तर पैशांच्या संबंधित समस्याही झटपट दूर होतात, कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग निघतात. मात्र यासाठी बारीक मिठाचा नव्हे तर खडे मिठाचा वापर करणे आवश्यक आहे. ते समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले असल्यामुळे त्याला लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटले जाते. त्याचा वापर केल्याने घरात वैभव लक्ष्मी नांदते. यासाठी कोणकोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायला हवेत ते जाणून घेऊयात. श्री स्वामी समर्थ. एखाद्या छोट्या वाटीत खडे मीठ आणि चार ते पाच लवंगा एकत्र करून ती वाटी घरातील कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या प्रयोगाने घरातील नकारात्मक ऊर्जाच नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणीसुद्धा कमी होतात. मीठ आणि लवंग यांच्या मिश्रणाचे पाणी घरात फवारले तर घरात सुगंध दरवळत राहतो. अशाच प्रकारे छोट्या छोट्या वाट्यांमध्ये खडे मीठ आणि लवंग एकत्र करून त्या वाट्या प्रत्येक खोलीत ठेवून द्या. जर काही कारणाने प्रत्येक खोलीत ठेवू शकत नसाल तर किमान मुख्य खोलीमध्ये एखाद्या काचेच्या वाटीत खडे मीठ भरून त्यावर पाच ते सात लवंगा ठेवून वाटी अशा ठिकाणी ठेवावी की जी कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. त्यामुळे घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती शोषून घेण्याचे काम ते मीठ करत राहील. हे खडे मीठ ठेवल्यावर मिठाला जर पाणी सुटलं तर त्यावेळेस ते तुम्हाला किचन सिंकच्या पाण्यात विसर्जित करायचं आहे. मिठाला आपण लक्ष्मीचा भाऊ मानतो, त्यामुळे आपल्या घरात त्याचा प्रभाव लवकर दिसून येतो. तसेच लक्ष्मी प्राप्तीच्या सगळ्यात प्रभावी उपाय पुढे सांगते. हा उपाय शुक्रवारी करून पहा. तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी पण असेल ती हळूहळू नाहीशी व्हायला सुरुवात होईल. प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी ते तुम्हाला निर्माल्यात टाकायचे आहे आणि हे मीठ जे आहे ते तुमच्या सर्व अडचणी दूर करण्याचे काम करेल. तर तुम्हाला किंवा तुमच्या घराला कोणाची नजर लागली असेल तर एक चिमूटभर मीठ त्याच्यावरून किंवा घरावरून उतरून घेऊन वाहत्या पाण्यात सोडून द्यावे. त्यामुळे नजर दोष निघून जातो.
व्यक्तिगत बाधेसाठी एक मूठभर मीठ घेऊन ते संध्याकाळी आपल्या अंगावरून तीन वेळा उतरून बाहेर टाकून द्यावे. असे सारखे तीन दिवस करावे. जर या उपायाने फरक पडला नसेल तर ते मीठ बाहेर न टाकता शौचालयात टाकून द्यावे. याचा नक्की फरक पडेल. वास्तुदोषाला मीठाचे उपाय सांगितले आहेत. ज्या घरात भयग्रस्त आणि चिंताग्रस्त वाटत असेल अशा वेळी दोन्ही हातात मीठ धरून थोडा वेळ उभे राहावे आणि मग वॉश बेसिनमध्ये ते मीठ टाकून द्यावे आणि नळ चालू करावा व मीठ पूर्णपणे वाहून द्यावे. धनप्राप्तीसाठी सुद्धा मिठाचे काही चमत्कारिक उपाय आहेत, ते आज आपण पाहूयात. मिठाला काचेच्या बरणीत ठेवावे व त्यात दोन चार हिरवे वेलदोडे व लवंगा टाकाव्यात. असे केल्याने पैशांची आवक चांगली होते आणि बरकतही वाढते. या उपायाने मिठाला सुगंध तर येईलच, याशिवाय धनाची कमतरताही भासणार नाही. मीठ आपल्या जेवणातील आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट, नसेल तर अळणी होतो, म्हणून त्याचे प्रमाण संतुलित असावे लागते. तसेच आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेले मीठ कधीही संपू द्यायचे नाही. एखादे जास्तीचे पाकीट शिल्लक ठेवायचे आहे. बरणीमध्ये भरून ठेवल्यावर त्यामध्ये दोन लवंगा टाकाव्यात. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आरोग्य चांगले राहते आणि आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. पण मीठ कधीही स्टील किंवा लोखंडी भांड्यात ठेवायचे नाही. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात दिले जाऊ नये आणि हातावर घेऊ नये. असे केल्यास परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की नेहमी शुक्रवारच्या दिवशी मीठ खरेदी करून आणावे. महिन्यातल्या एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून आणायचे आहे. मिठाचे हे उपाय आपल्याला कसे करायचे आहेत ते आता आपण सविस्तर जाणून घेऊ. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यात मीठ टाकून त्या पाण्यात पाय ठेवत असतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकीसरशी दूर होतो. तसेच आंघोळीच्या पाण्यातही ह्याचा फायदा होतो. आठवड्यातून एक दिवस आंघोळीच्या गरम पाण्यात थोडे मीठ घालून आंघोळ करून पहा, शरीराला आलेली मरगळ निघून जाते. मुळातच मीठ अस्वच्छता आणि नकारात्मकता ऊर्जा नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण फरशी पुसताना त्या पाण्यात करायचा आहे. त्यामुळे वास्तुदोष हळूहळू नाहीसा होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो.
आपल्या अवतीभोवती जर सकारात्मक ऊर्जा असेल तर कामाला गती मिळते आणि जर नकारात्मक असेल तर कामे अडकून पडतात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा वापर करू शकतो आणि हा उपाय केल्याने तिथे असलेली नकारात्मक ऊर्जा संपूर्णपणे नष्ट होते. प्रत्येक शनिवारी हा उपाय करायचा आहे. जर प्रत्येक शनिवारी शक्य नसेल तर किमान अमावास्येला हा करायचा आहे. यासाठी एक काचेची वाटी घ्या, त्यात थोडे खडे मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवा जिथे कोणाच्या दृष्टीस पडणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता ते मीठ शोषून घेते आणि त्याचे चांगले परिणाम तुम्हाला दिसून येतात. त्यानंतर त्याचा एकंदरीत प्रभाव वास्तूच्या शांतीवर अतिशय परिणामकारक ठरतो. घरामध्ये होणारे वादविवाद आणि कलह यामुळे दूर होतात आणि पैसे येण्याचा मार्ग मोकळा होतो. तर हे झाले एकदम सोपे पण खूप प्रभावी उपाय. यांचा वापर करून तुम्ही आपल्या जीवनात सुख आणि समाधान आणू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.